सावणेकरीण देवी मंदिर, आंजर्ले, Dapoli. आंजर्ले हे रत्नागिरी जिल्ह्यातील थंड हवेसाठी प्रसिद्ध असलेल्या Dapoli तालुक्यातील एक निसर्गरम्य आणि ऐतिहासिक गाव आहे. हे गाव जोगनदीच्या मुखाशी वसलेले असून कोकणातील निसर्ग सौंदर्य, सांस्कृतिक वारसा आणि धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. आंजर्ले गावात अनेक पुरातन मंदिरे आहेत, जी कोकणातील पारंपरिक स्थापत्यशैली आणि इतिहास या साऱ्यांचा संगम आहे. समुद्रकिनारी वसलेल्या या गावात कड्यावरचा गणपती मंदिर, पेशवेकालीन दुर्गादेवीचे मंदिर, श्री लक्ष्मी नारायण मंदिर आणि ग्रामदेवता श्रीदेवी सावणेकरीण ही देवस्थाने प्रसिद्ध आहेत. याचबरोबर येथे असलेला ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवांचा संवर्धन प्रकल्प यांसारख्या विविध आकर्षणांनी हे गाव पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. पर्यटकांसाठी थोडेसे अपरिचित असलेल्या सावणेकरीण देवी मंदिराची माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून Mahaparyatan च्या प्रेक्षकांसाठी देत आहोत.
हे अंजरल्या गावाचे जे देवस्थान आहे हे सावणेकरीण मंदिर आहे. माझं नाव आहे अनंत प्रभाकर गुरव. ह्या इथं राहणारा लिंगायत पुजारी आणि आमची पिढी आहे जवळजवळ सातवी, सात पिढ्यांच्या तिथं आमची सेवा चाललेली आहे.
सावणेकरीण देवी ही आंजर्ले गावाची ग्रामदेवता असल्याचे मानले जाते. गावाच्या उत्तरेकडे लाईट हाऊसकडे जाणाऱ्या रस्त्यावर लाईट हाऊसच्या आधी येणाऱ्या एका वळणावरून उजवीकडे वळून पुढे अंदाजे अर्धा किलोमीटर अंतरावर सावने परिसरात हे देवस्थान आहे. मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असलेला आंजर्ले लाईट हाऊस आणि फारशी गर्दी नसलेला सावने समुद्रकिनारा अशा नयनरम्य ठिकाणी श्रीदेवी सावणेकरीण देवी वसलेली आहे. आंबा काजूंच्या बागांच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराला कळस नसून कोकणी शैलीतील कौलारू छत आहे. फक्त पावसाळ्यात प्रवाहित होणाऱ्या एका छोट्याशा नदीकाठावर असलेल्या या ठिकाणी श्रीदेवी सवणेकरींचे हे मंदिर स्थित आहे.
हा समुद्रकिनारीपासनं हा जवळजवळ दहा किलो दहा मीटरवर आतमध्ये आहे आणि भाग इथं सगळं परिसर आणि ही देवी जी एका काळेकर कोळी समाजाला ही गावलेली देवी आहे, तर तिची स्थापना नदीच्या बांधावर झालेली आहे. नदीच्या बांधावरनं होऊन त्याची स्थापना करून गावदेवी म्हणून ती तयार झालेली आहे आणि तिची सेवा ही चालू आहे.
नदीकाठावर असलेला एक छोटासा साकव ओलांडला की समोरच मंदिराकडे जाणारी बांधीव पायवाट लागते.
थोडे पुढे गेल्यावर समोरच तुळशी वृंदावन आणि एक छोटीशी विहीर दिसते. पत्रे घातलेल्या सभागृहात प्रवेश केल्यावर उजवीकडे चूल मांडण्यात आल्याचे दिसून येते. उत्सवादरम्यान महाप्रसाद बनवण्यासाठीची ही जागा आहे. सभागृहात पुढे एका छोट्याशा प्रवेशद्वारातून मुख्य मंदिरात आपण प्रवेश करतो. समोरच असलेल्या आणि तीन बाजूस प्रवेशद्वार असलेले गर्भगृह असून त्यात श्रीदेवी सावणेकरीण देवी वसलेली आहे. उत्तराभिमुख असलेल्या देवीची मूर्ती स्वयंभू असून गावावर येणाऱ्या संकटांचे निवारण करते अशी स्थानिक भाविकांची श्रद्धा आहे.
तिथे आमच्या एकादशण्या चालतात व एकादशणीला पंचामृती पूजा ही करू शकतो किंवा तुमच्या ज्या भावना आहेत त्या तिथं येऊन भक्तांच्या सगळ्यांची जी कामं आहेत ते तिथं तिची प्रार्थना त्या एकादशणीत आम्ही भटजी घेऊन पुरं करतो. लोक इथं भाविक लोक बरीच येतात. तिचं देणं घेणं तिचा नवसाला पावते, मुलांसाठी पावते, मच्छीसाठी, धंद्या पाण्यासाठी चावा हे करते. जसे जे भक्त लोक येतात त्यांची सेवा होते, त्यांची प्रार्थना परिपूर्ण होते. असं ह्या ठिकाणी जो हा परिसर आहे हा योग्य आहे आणि व्यवस्थित सगळ्या पालनपोषण सगळं चाललेलं आहे. हे जवळजवळ देवदिवाळी म्हणून असते, तिथं उत्सव असतो आणि तिथं तिथं शंभर दीडशे दोन लोक असतात, तिथे येतात. दर स्वरूपाला तिचा मुखवास बिकवास असतं.
उत्सवाचं स्वरूप काय असतं?
हे मुखवास आम्हाला जे काय इथं आहे ते फक्त आम्ही देवदिवाळीला चढवतो आणि तिचे जे लोक दर्शन घेतात आणि जातात. तसेच इथे जे काय भाविक लोक हे जे बाहेरचे पुणा, मुंबई ह्या इतर लोक लांब लांबचे तिकडचे पण येऊन इथं दर्शनाला येतात. राहण्याची सोय आता झालेली आहे, पर्यटक केंद्र झालेलं आहे आणि त्या पद्धतीचं आता त्यांची सोय आम्ही भाविक लोकांची करू शकतो आणि तिथं आनंदात त्यांनी लाभ घ्यावा आणि दर्शन घ्यावं.